नाही का, कोडमंत्र नावाचं नाटक आमचं खूप गाजलं, दोनशे शहाऐंशी प्रयोग केले. त्यात एका प्रयोगामध्ये, बरं तो प्रयोग जवळचाही नव्हता, म्हणजे तो अ, असा नव्हता की पाच दहा प्रयोग झालेत आणि चूक झाली. तर सेटिंगवाल्याकडनं एक चूक झाली होती की एका सीनमध्ये मी असं वरनं यायचो, ह्या विंगमधनं एक जण ग्रामाफोन आणून ठेवायचा आणि ह्या विंगमधनं एक जण चेअर आणून ठेवायचा. तर मी असं वरती आलो आणि मी बघितलं तर ग्रामाफोनच नव्हता आणि माझ्या क्यूवरती तो ग्रामाफोनची मी पिन ठेवली की टेपमधनं गाणं प्ले व्हायला लागायचं. मी असं आलो आणि म्हणलं, अरे बापरे, चेअर आली, ग्रामाफोनच नाही आता.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या मराठी रंगभूमीवर अनेक नवनवीन विषयांची नाटकं आपल्या भेटीला येत आहेत आणि यात आवर्जून उल्लेख करावा लागेल तो आगामी friend request या नाटकाचा. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे अभिनेता आणि निर्मिती क्षेत्रामध्ये पदार्पण करणारा सगळ्यांचा लाडका अजय दादा, अजय पुरकर आपल्याबरोबर आहे. हाय दादा.
हाय, how you?
मस्त, तू कसा आहे?
<laughs> मी छान, मी छान.
सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन. एक नवीन नाटक भेटीला येत आहे ह्याचा आनंद आहेच, पण त्याहून थोडा जास्त आनंद आहे की निर्मिती क्षेत्रामध्ये तुझं पाऊल पडलेलं आहे आणि पहिलं नाटक तू निर्मित करतोयस. मला सांग, ह्याची सुरुवात कुठून झाली?
म्हणजे नाटकाची विचारतेस का निर्मितीची विचारते?
अ, नाटक निर्मितीची, की नाटकाची निर्मिती करावी हा विचार मनामध्ये कधी आला?
खरं सांगायचं तर वर्षा दीड वर्षापूर्वी मी जमदग्नी वत्स प्रोडक्शन्स नावाचं प्रोडक्शन हाऊस लॉन्च केलं.
हं.
माझ्याबरोबर माझे पार्टनर शैलेश देशपांडे अ, हे पण आहेत आणि ते व्यावसायिक आहेत. पण आम्ही खूप जुने मित्र असल्यामुळे वी आर लाईक ब्रदर्स. त्यामुळे आमचं स्व एकमेकांचं ट्युनिंग खूप चांगलं आहे. तर जेव्हा निर्मिती संस्था स्थापन केली तेव्हा असं खरं तसं खरं तर काही डोक्यात नव्हतं की फक्त नाटकच करायचं किंवा चित्रपटच करायचा किंवा मालिकांमध्येच आपण फक्त निर्मिती करूयात. त्यामुळे तसं काही ठरलेलं नव्हतं खरं सांगायचं तर. अ, पण दोन गोष्टी आहेत. एक तर मी किंवा कुठलाही मराठी कलाकार आपल्या अभिनयाची सुरुवात कुठनं करतो तर नाटकातनं करतो.
हं. नाटकापासून.
तर त्यामुळे मला असं वाटलं की आपण नाटकाने सुरुवात करूयात आधी.
हां.
आणि अ, नाटक हे कायमच एन्जॉयबल का आहे, कारण की अ, कुठलाही नट जसा जसा हळूहळू प्रगत होत जातो किंवा जसं जसं त्याला अ, स्वतःला एक्सप्लोअर करायचं असतं तेव्हा तो नाटकाचा आधार घेतो.
हां.
आता मी पुन्हा रंगभूमीवर येतो चार ते पाच वर्षांनी, कारण मधल्या काळात मी अनेक भाषांमधल्या चित्रपटांच्या चित्रीकरणात जास्त व्यस्त होतो. म्हणजे मराठी, अ, टॉलिवूड म्हणजे तेलुगू आणि हिंदी. तर <laughs> त्यानंतर मला आतनं असं वाटायला लागलं की आपण नाटक करूयात, नाटक करूयात. पण तेव्हा मी नाटक करूयात एवढंच डोक्यात होतं, निर्मिती करीन असं ठरलेलं नव्हतं. पण जेव्हा अ, ह्या गेल्या तीन चार महिन्यात किंवा सहा महिन्यात म्हण की मी खूप नाटकांचं वाचन केलं होतं. आणि अचानक एक दिवस संदेश बेंद्रे, जो आमचा सेट डिझायनर आहे, त्याचा फोन आला की दादा तुला वेळ असेल का रे नाटक करायला, कारण मी जरा भीतभीत फोन केलाय.
अच्छा.
तर म्हणलं पाठवून दे, अनेक नाटकं वाचतोय, हे पण वाचून घेऊ.
हे वाचल्यानंतर मला आवडलं नाटक आणि मी म्हटलं वाह, हे किती पात्र आहेत, चार पात्र आहेत, छान रे, मस्त आहे. म्हणजे प्रत्येकाचा रोल खूप सुंदर लिहिलेला आहे, लिखाण छान झालेलं आहे, बॅलन्स छान आहे नाटकाचं, तर आपण हे नाटक करूयात असं इनिशियली मी हो सांगितलं. आणि मग नंतर असा विचार आला की जर निर्मिती करायची असेल तर हे चांगलं नाटक आहे, कारण की उगीचच मोठा घास घेऊन तो म्हणजे आपण जर पचवू शकलो नाही किंवा घशात अडकला तर कशाला. कारण प्रोडक्शन हे खूप जपून करायची गोष्ट आहे असं मला वाटतं. म्हणजे उगाचच उठलो आणि काहीतरी केलं असं नाही. प्रत्येक गोष्टीला महत्त्व देऊन त्याचं त्याच्या डायनॅमिक समजून घेऊन ते प्रोडक्शन करायचं असतं. तर मला असं वाटलं की हे चार पात्रांचं नाटक आहे, त्या मानाने छोटं प्रोडक्शन आहे, तर याचा एक भाग आपण होऊयात. तर त्यामुळे Akash Bhadsavale is also one of the producers आणि श्रीवसव गायकवाड म्हणून आहेत, त्या पण आहेत निर्मितीमध्ये. तर हे सगळी ही सगळी टीम आणि प्लस कलाकारांची ही सगळी टीम एक छान जमलेली आहे की कोणाचेही कोणाच्यात असे काय म्हणतो ज्याला आपण डेलिगेशन ऑफ वर्क म्हणतो ना, की ह्या गोष्टीत आपण नाही पडायचं, ही त्या माणसाची त्या माणसाचा कॉल आहे तर तो त्यांनी घ्यावा. आणि म्हणून मग नंतर मी असं ठरलं की I would be the producer of the play. आणि मध्यवर्ती भूमिका आहे, पण सगळ्यात मी आता म्हणलं की बॅलन्स खूप छान आहे नाटकाचा आणि खूप मजा येते नाटक करायला. आजच्या काळातलं नाटक आहे तर नावावरूनच ते कळतं की फ्रेंड रिक्वेस्ट, त्यामुळे it's a fresh play आणि आवडेल लोकांना नक्कीच, याची खात्री आहे.
हो. क्या बात है! नक्कीच. आणि आता निर्मिती क्षेत्रामध्ये पदार्पण आहे म्हटल्यावर अ, काय एक साधारण डोक्यात काही असे विचार किंवा काही अशी तयारी ठेवलेली का, की तू आता इतकी वर्ष काम केलेलं आहेस, त्याच्यामुळे तुला माहिती आहे की काय-काय गोष्टी अ, कधी काय अ, काय म्हणतात आपण एक अ, अडचणी आपण म्हणू शकतो, अ, तर त्या टाळायच्या किंवा हेच करायचंय असं काही डोक्यामध्ये आहे?
अडचणी.
कारण तुला त्याचा अनुभव असल्यामुळे कदाचित आता त्या जागी गेल्यानंतर तू त्या गोष्टी अजून चांगल्या पद्धतीने करू शकतोस.
सिनेमाचं प्रोडक्शन जे मी केलं, सॉरी जे आम्ही करतो रादर, शिवराज अष्टक फॉर एक्झाम्पल. आता आमची टीम असल्यामुळे, मी दिग्पालचा खूप जवळचा मित्र असल्यामुळे मी प्रोडक्शन पण खूप जवळनं पाहिलं, त्यामुळे त्या येणाऱ्या अडचणी ह्या मला माहिती आहेत. पण म्हणून मी आत्ता म्हटलं तसं की नाटक करून पाहूयात आणि तेही छोटं नाटक करूयात, दहा पात्र पंधरा पात्र, मग ते प्रोडक्शनचा साईज वाढत जातो, तर ते नको करायला, म्हणून हे नाटक सिलेक्ट केलं. तर त्या सगळ्या अडचणींचा अभ्यास करून त्याच्यावरती तोडगा कसा काढायचा ह्या सगळ्या गोष्टी त्या आल्याच प्रोडक्शन म्हणलं की. पण ते मॅनेजेबल आहे कारण याचा साईज छोटा आहे म्हणून.
क्या बात है! आणि आजकाल असं बरेचदा होतं, की नाटक चालू होतं त्यावेळेस ना आधीच ठरवलं जातं, की त्याचे किती प्रयोग होणार आहेत किंवा इतके-इतकेच आपल्याला पूर्ण करायचे आहेत. तर असं काही विचार आहे का छान नाटक जेवढं लोकांना आवडेल तेवढं आपण सगळे प्रयोग करायचे?
मला कायम परफॉर्मिंग आर्ट्सबद्दल वाटतं, तो चित्रपट असू देत नाहीतर नाटक असू देत, नाच असू देत, गाणं असू देत, आपल्याला आनंद आला पाहिजे. आम्हाला टीम म्हणून था छान स्टेजवरती ती ती पात्र साकारताना मजा येते. त्यामुळे आम्ही ती अ, आम्ही ही फ्रेंड रिक्वेस्ट लोकांना पाठवली आहे. त्यामुळे त्यांनी ती ॲक्सेप्ट करावी अशी <laughs> अपेक्षा आहे. तर ती छान पद्धतीने आम्ही त्यांना कसं एंटरटेन करता येईल, त्याचे pros and cons, social media becomes very dangerous sometimes. तर ते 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 सुद्धा कसं सांभाळायचं, तर ह्या गोष्टी सगळ्या आपल्या लोकांना थोड्याशा कळल्या पाहिजेत. तर त्या दृष्टीने मला असं वाटलं की हे आपण नाटक करूयात.
फ्रेंड रिक्वेस्ट आपण मगासपासून म्हणतोय, नाटकाचा विषय नावावरून काहीतरी एक यंगस्टर्सच्या अ, भोवती फिरणारं काहीतरी असेल असं वाटतं. पण तरी थोडंसं एक काय सांगायला आवडेल, की थोडा एक संदर्भ काय द्यायला आवडेल नाटकाचा?
मी आत्ता म्हटलं असं की समाज माध्यम हे खूप जपून हाताळायची अ, जबाबदारी आहे. त्यामुळे फॉर एक्झाम्पल आता फ्रेंड रिक्वेस्ट एखाद्याची आली, तर त्याच्यात आपण काय बघतो? म्युच्युअल फ्रेंड्स बघतो, की बाबा ह्याच्याबरोबर किंवा हिच्याबरोबर आपल्या ओळखीतले कोणी जवळचे आहेत का? एक पार अनोळखी येते फ्रेंड रिक्वेस्ट किंवा अनेक फ्रॉड्युलंट फ्रेंड रिक्वेस्ट असतात. एक फ्रेंड रिक्वेस्ट जर आली आणि ती जर ॲक्सेप्ट केली गेली तर आयुष्यात काही बदल घडू शकतो का किंवा नाही घडत, किंवा जर घडला तर तो किती अ, मोठा असू शकतो बदल, हे याची गोष्ट आहे. <chuckles>
बरं, ह्याच नोटवर मला आवडेल मग विचारायला, की आत्तापर्यंत अनेक काय म्हणतात चाहत्यांचे तुला मेसेजेस किंवा ह्या सगळ्या गोष्टी तर येतच असतील कामासंदर्भात. पण अशी कधी कोणती फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि जी तू एक्सेप्ट केलीस आणि आता तुम्ही छान मित्र झालात, असं कधी झालंय, घडलंय?
असे अनेक आहेत खरं तर. हो, हो, हो.
करतोस म्हणजे तू असं रँडम?
कारण ना मी स्वभावतः मला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी ओळख करून घ्यायला आणि मैत्री करून घ्यायला खूप आवडतं. म्हणजे अ, अभिजित कुंटे हे माझे असे मित्र आहेत, ग्रँडमास्टर अभिजित कुंटे, की माझा त्या क्षेत्राशी काही संबंध नाही, पण तो माणूस मला आवडला.
हां. हं.
बुद्धिबळ खेळतो ना तो माणूस. सो त्याच्या एका गेमबद्दलची त्याची, बरं तो बैठा गेम आहे, पण तरीही ब्रेन कसं लागतं, काय विचार करत असेल हा माणूस, हे मला जाणून घ्यायला खूप आवडतं.
हां. हो.
किंवा मी इंटरव्ह्यूज समजा एखादा घेतला पॉडकास्टमध्ये, तर मला एखाद्या मोठ्या इंडस्ट्रियलिस्टशी बोलायला आवडेल. मग नंतर आम्ही मित्र झालो तर मी त्यांना विचारेन, कसं तुम्ही कसं चालू केलं तो, काय कुठे अडचण आली, कधी असं वाटलं की जाऊ दे यार, हे भलतंच काहीतरी केलं, बंद करावं आपण. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या माणसांचे चॅलेंजेस वेगवेगळे असतात, त्यांनी ते सोडवलेले वेगळ्या पद्धतीने असतात. तर ते जाणून घ्यायला मला माणूस म्हणून जास्त आवडतं, कारण माणूस म्हणून ते मला समृद्ध करणार असतं.
किती छान. तर नाटकादरम्यानची अशी एखादी आठवण आहे का, की जी किंवा एखादा असं गमतीशीर प्रसंग जो आठवून आजही हसू येतो तुला चेहऱ्यावर?
ह्या नाटकातलं म्हणतेस रिहर्सल का नाही आधीच्या?
ह्या नाही, आधीच्या नाटकांमधले. आता ह्या ह्याचे किस्से आता येतीलच थोड्या दिवसात जेव्हा नाटक चालू होईल.
अ, मला असं वाटतं किस्से अनेक आहेत खरं तर, पण कोडमंत्रामध्ये झाला होता किस्सा, नाही का. कोडमंत्र नावाचं नाटक आमचं खूप गाजलं, दोनशे शहाऐंशी प्रयोग केले. त्यात एका प्रयोगामध्ये, बरं तो प्रयोग जवळचाही नव्हता, म्हणजे तो अ, असा नव्हता की पाच दहा प्रयोग झालेत आणि चूक झाली. तर सेटिंगवाल्याकडनं एक चूक झाली होती की एका सीनमध्ये मी असं वरनं यायचो, ह्या विंगमधनं एक जण ग्रामाफोन आणून ठेवायचा आणि ह्या विंगमधनं एक जण चेअर आणून ठेवायचा.
हां.
तर मी असं वरती आलो आणि मी बघितलं तर ग्रामाफोनच नव्हता आणि माझ्या क्यूवरती तो ग्रामाफोनची मी पिन ठेवली की टेपमधनं गाणं प्ले व्हायला लागायचं. मी असं आलो आणि म्हणलं, अरे बापरे, चेअर आली, ग्रामाफोनच नाही आता. मी म्हणलं बघूयात खाली जाऊन. तर मी गेलो आणि काही नाही, त्याचं मुवमेंट, त्याच्यात काही डायलॉग नव्हते, ते गाणं हेच त्या सीनचं कॅरेक्टर होतं.
हां. ओके.
तर मी जाऊन त्या खुर्चीत पिन लावतो ती ग्रामाफोनची आणि गाणं प्ले व्हायला सुरुवात होते, मी मागे जाऊन बसतो. काही नाही, तो ती ग्रामाफोनचं बंद करतो आणि निघून जातो. इकडे येऊन बघतो तर फक्त खुर्ची, ग्रामाफोनच नाही. म्हणलं आता क्यू कसं सोड सोडणार हा.
मग?
काही नाही, मी खाली आलो आणि तिकडे बघितलं सहज विंगमध्ये तो तो ग्रामाफोन घेऊन उभा होता आमचा सेटवाला. तर मी त्याला बोलवलं चक्क, इधर आओ. मग ते फौजी नाटक होतं, मी फौजी स्टाईलमध्येच त्याला म्हणालो इधर आओ. मग त्याला तो घाई गडबडीत आला, त्याला वाटलं काहीतरी चुकलं, तो म्हटला तो सॉरी सर. आणि मी फाडकन त्याच्या अंगावरती ओरडलो, जो डायलॉग नव्हता, कितने साल हो गए फौज में, गेट आउट, असं म्हणून तो निघून गेला. <laughs> त्यामुळे असं होऊ शकतं, नाटकात पॉसिबिलिटी असते ही सगळी.
I hope की या नाटकाच्या दरम्यान सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतील.
डेफिनेटली डेफिनेटली सगळं इन ऑर्डर आहे, सगळं, काहीच प्रॉब्लेम नाही.
पण नाटक आणि सिनेमा ह्याच्यामध्ये काम करताना काय मोठा फरक जाणवतो? म्हणजे प्रेक्षकांची पोचपावती तर ती लाईव्ह परफॉर्म करताना मिळतेच, हे तर एक असतंच मोठं, पण अजून काय वेगळं जाणवतं?
एकच महत्वाचं, रिटेक नाही, परत नाही करतायत, वाक्य गेलं की गेलं.
हं. पण कधी ह्या गोष्टीची म्हणजे अर्थात आता कसलेला अभिनेता आहेस तर हा प्रश्न विचारणं खऱ्या अर्थी चुकीचं आहे, पण तरीसुद्धा कधी भीती वाटत नाही का की पटकन आपल्याला आठवलंच नाही तर किंवा ब्लँक झालो तर असं?
नाही, भरोसा ठेवायचा. It's all about self belief, confidence आणि प्रेझेन्स ऑफ माइंड सगळ्यात महत्त्वाचं. कारण लाईव्ह आहे ना, त्यामुळे लाईव्ह स्टेजवरती प्रेझेन्स ऑफ माइंड सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर. मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि या नाटकाला भरपूर यश मिळू देत आणि नाटकाचे अनेक उत्तम प्रयोग होऊ देत आणि खूप खूप शुभेच्छा या नाटकासाठी.
Thank you so much.
Thank you so much.
Thank
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.